तर तेही कोणत्या ब्रेक डान्सवर मला भेव बिव नाही लागत. हॅलो मित्रांनो, welcome to my channel. तर आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. तर आमच्या आरमोरीमध्ये खूपच म्हणजे खूपच गर्दी राहते, कारण की कुठून आणतात ज्योत, कारण की खूप दुरून ज्योत आणतात, तर खूप डीजे वगैरे राहते आणि रॅली वगैरे निघते. तर आम्ही चाललो ना आता रॅलीमध्ये. चला तुम्हाला पण नेते आता मी. कशी दिसताव मी? बिलकुल झेंडूच्या फुलासारखी दिसताव ना.
ये सब क्या देखना पड़ रहा है?
<laughs> तर पाली ताईना पण मस्त आज येलो कलरची आहे. ताई आज येलो कलरचा आहे का? हो. मी पण येलो कलरच लावलो आज. बापरे, एवढी गर्दी होती का पाय ठेवायला जागा नव्हती अजिबात. एकाले एक नव्हते मानत तिथं. ह्या ट्रकापायी आणि ह्या बसपायी पूर्ण ट्रॅफिक जाम झाला. ट्रॅफिक पोलीसवाले काकाजी ट्रॅफिक हटवत आहेत. न मी मस्त तेवढ्या मोठ्या गर्दीमध्ये कॅमेरा चालू केलो ना व्लॉग बनवत आहो. पहा पहा मले आता पहा कसं पेचकवतेत तर पहा पहा कसे पेचकवले मले. मग इकडे गेलो तर ह्या पोट्ट्या मस्त नाचत होत्या बाप्पा. त्या बसमध्ये एक माझी फॅन दिसली मले, ते मस्त हाय हाय म्हणत होती. माझी आत्ता लक्ष गेली, मग तिले हाय म्हणलो मी न ह्या मस्त नाचत होत्या. मग मी बी थोडंसं नाचून पाहिलं. मले तर काही नाचता ये नाही बरं, पण थोडंसं नाचून पाहिलं मी. नाचून पाहतो म्हणलो ना पक्कीच नाचलो. पहा ना किती घाम आला मले. मग इथं बॉटल वगैरे घेतलं ना बिसलरी ना, मग पाणी वगैरे पेलो न मस्त. बहुतच भयंकर ऊन होती, तर इथं थोड्या वेळ बसलो ना आम्ही, मग निघलो ना इकडे.
खाली बहुतच गर्दी होती, तर मग मी इकडे आलो माझ्या मैत्रिणीच्या घरी, वरती स्लापावरून पाहत होतो. मग ज्योत वगैरे मंदिरामध्ये नेत होते. तुम्हाला माहीत आहे यावर्षी ज्योत कुठून आणले दुर्गा माताची? विजयवाड्यावरून आणले. खरंच आमच्या आरमोरीमध्ये ना नवरात्राचा माहोल एवढा राहते एवढा राहते, गावगावून लोक येतात. आणि यावर्षी मंदिर पण पहा किती सुंदर बनवलं आहे. यायला मोठ्यानं ऊन लागत होती, मस्त वडण्या विडण्या धरून होत्या बापा.
आता आम्ही बकरी सारखे दिसतो काय.
हाय बापू. हाय. कोणत्या गावून ज्योत आणले? हा गाईज, मला ह्या रस्त्यात पोरी घेरले मले फोटो काढायसाठी.
अच्छा.
हॅलो मित्रांनो म्हणा. हाय गाईज नाही,
हॅलो मित्रांनो.
का फोटो काढायचा आहे का? हो. मग फोटो काढून का कराल तुम्ही?
काय नाही, स्टेटस लावून.
स्टेटस लावल्यावर का होईल? माय दुसरा माहीत होईल लोकायले, हो ना, मी ताईला भेटला म्हणून.
हो.
म्हणजे तुम्ही माझे फॅन नाही आहात? मग असे म्हटलं का तुम्ही का ताई तुझे फॅन म्हणून फोटो काढायचे आहे म्हणून?
जास्त मी आहो.
हो का? किती नंबरचा होय बाई चष्मा तुझा दाखव.
दोन.
चला बाय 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 बाय. तर आता आमचा ज्योत वगैरे पाहून झाली, आम्ही रॅलीतून आता चाललो ना घरी. हॅलो मित्रांनो. हॅलो मित्रांनो. <laughs> हॅलो मित्रांनो, मी आला हो आता कॉलेजमध्ये, कारण की मला माहीत झाला का माझी ॲडमिशन कॅन्सल झाली भाऊ म्हणून, कोणतं तरी डॉक्युमेंट्स गलत दिलो वाटते मी, तर माझी ॲडमिशन काल कॅन्सल झाली. आता एक्झाम बी आहे, एक्झाम फॉर्म बी भरायचा आहे ना, माझी ॲडमिशन कॅन्सल झाली, कसा होईल म्हणतो मला. बाबू जेवण करायसाठी गेले आहेत, तर थोडा वेळ थांबा म्हटले, तर आता थोडा वेळ थांबतो ना मी इथं. थांबा, तुम्हाला एका काकाजीशी भेटवतो मी.
मस्त फोटो किती व्हिडिओ झाला आहे ना व्हायरल तुझा.
कोणाचा व्हिडिओ पाहिला तुम्ही?
बापा, एक वेळ पाहून झाला तुझा.
हं. कोणता व्हिडिओ आहे?
हा,
कोणता व्हिडिओ पाहिला सांगा.
आता कोणता सांगवा तुला, तर बहुत झाला पाहून पुष्कळ वेळ.
<laughs> आवडतेत का?
हो, आवडते म्हणजे तू मुंबईपर्यंत पोहोचलीस तर आवडते म्हणजे.
अजी मुंबईपर्यंत नाही पोहोचलो मी, मुंबईला लग्नाला गेलो होतो.
असा का?
हो. <laughs>
बरं.
का म्हणता रे बापू?
<laughs> हाय करा. तुम्ही ओळखता? कोणत्या गावचे बा तुम्ही? हॉस्टेलचे बा तुम्ही? कोणत्या गावचे असतो?
जांगदा.
जांगदा. तू?
लांजेडा.
तू?
नवेगाव.
तू?
कोरेगाव.
आणि तुम्ही?
मोठं.
हा, अबे जोरात बोला ना. जेवल्या ना मोटला म्हणजे इकडे रांगी विंगी कडचे वा? हॉस्टेलमध्ये राहता का इकडे? मला कसे का ओळखता?
तुमचे व्हिडिओ पाहतो.
हं, माझे व्हिडिओ पाहतेस? <laughs> माझे व्हिडिओ पाहता म्हणते. का म्हणल्या?
फेमस झाले आहे म्हणतो पुरा महाराष्ट्रात.
नाही झाला जी. तर आता फायनली माझी ऍडमिशन कन्फर्म झाली. मी मार्कशीटच नव्हतो दिलो. आता भूक लागली आहे मेरू, का खाऊन आपण? हं? का म्हणले? <laughs> तर आता भूक लागली आहे आम्हाला, आम्ही जाऊन आता मंचुरियन. का खाशील मयूरू? क्या खाएगी? एक बार बोल, क्या एक बार बोल, क्या खाए? बोल बोल, एक बार मंचुरियन बोल.
नाही आता.
तर आम्ही चाललो ना आता मंचुरियन खासाठी. Bye bye my college, bye. मी मंचुरियन खायसाठी आलो न, पण बहुत गर्दी आहे बहुतच. पार्सल घेऊन आणि घरी जाऊन खाऊन चालेल का? हा, ओय, तुझ्या टी शर्ट वर का लिहिलाय?
जय माता दी.
जय माता दी म्हण मग जोरात.
जय माता दी. जय माता दी.
मला मंचुरियन चारा ना मग.
हो.
चारता?
हो.
नाही, घरी जाऊनच खातो आता, राहू दे.
नाही, बसा ना.
तर आता फायनली मी पोहोचलो. तर मित्रांनो, फायनली मी पोहोचलो आपल्या घरी. बापरे, किती ऊन. हाय.
आता मध्ये वाट पाहिला आताच गेले बाय.
काऊन वा आजी, किती लोक होते वा, पण तू नाही आलीस. किती कारी कारी दिसत आहो मी. वा आजी, तुला माहित आहे का किती गर्दी होती तिकडं ज्योत पाहासाठी?
उद्या ना उद्या ना कारी कारी
आलीस नाही तू.
नाही आलो ना आलो आम्ही.
तूच तर मस्त देवधर्म आली आहेस बा, तरी नाही आलीस.
का कशी येऊ आहे माझा किती लोक लोक उचलून आणते म्हणून नाही आहे मी.
जेसीबी मागव, जेसीबी मागवलं नसतो ना एक.
ज्योती जो ज्योत लागत आहे का बस देवाजवळ देव बरोबर बस पहिला होते म्हणून मी.
हम्म. चल आई मला. तर हॅलो मित्रांनो, आम्ही चाललो ना आता. कहा जा रे?
तर आम्ही चाललो आता मीना बाजारामध्ये. आज आहे नवरात्राचा पहिला दिवस आणि आम्ही आज पहिल्या दिवशीच चाललो मीना बाजारामध्ये, कारण की मग मस्त गर्दी राहते, पाय ठेवायला जागाही नाही राहे, म्हणून आम्ही चाललो ना आता पहिल्याच दिवशी. मग माहीत नाही जायला भेटते नाही भेटत. तर चला आपण भेटूया आता मेल्यामध्ये, तुम्हाला झुले दाखवतो. मग आम्ही आता मेल्यामध्ये पोहोचलो आणि माझी आई म्हणते ह्या डोंग्यावर बसून बापा म्हणते. म्हणलं चल ठीक आहे डोंग्यावर बसून, तर खुश झाली मग आई. तुम्हाला माझ्या मागं हा मोदका कुवा दिसत आहे ना, उद्या मी येते माझी फटफटी आणणार आहो, म्हणजे स्कूटी या पटरीवरून मी चालवणार आहो. तुम्ही याल माझ्या शो पाहासाठी, ते बी फ्री. पहा ना माझी आई कोलंबसवर बसली तर बसली, मस्त भेवत होती, खालच्या सीटवर जाऊन बसली. आणि त्या डोंगेवाल्याले म्हणे हळूहळू चालव जाजी बापा म्हणे डोंगा म्हणे. मला मस्त हसा येऊन गेला. मग मी पहा ना मस्त महाराणीसारखी एकटीच बसलो ना वर वरती, मला भेवही नव्हता लागत. तुम्हाला वाटते का मिनीबाई भेवते म्हणून? मी अजिबात नव्हतं भेवत. आईची शकल पहा ना माझ्या पायना लायकच होती, पूर्ण चक्कर चक्कर आला म्हणते. आणि तुम्हाला माहीत आहे का मी व्हॉइस ओव्हर काऊन करत आहो? ह्या मोदक्या कुव्याचा आवाज नाही का येत होता गाणं गुणायचा, मग येते यूट्यूबवर कॉपीराईट क्लेम होते, म्हणून मी माहीत आहे का व्हॉइस ओव्हर करत आहो. नाही ना तू पक्का? आम्ही आता बसलो ना ब्रेक डान्सवर. Thank you so much मित्रांनो माझा व्लॉग इथपर्यंत पाहण्यासाठी. व्लॉग ऑलरेडी खूप मोठा झाला आहे म्हणून व्लॉग इथंच एंड करायला लागत आहे. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.